नमस्कार, जय श्रीराम. मी जितेंद्र चौधरी सर. मित्रांनो, कालच आपल्या नरेंद्र मोदी सरकारांनी एक खूप उत्कृष्ट असा निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून गेल्या 64 वर्षापासून प्रत्येक मराठी माणूस ज्या गोष्टीसाठी मागणी करत होता, लढत होता, झगडत होता, ती मागणी होती आमच्या मायबोली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी. आणि मी खरोखरच माननीय मोदी सरकार आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांचा खूप खूप आभारी आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी कालच घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी माननीय मोदी साहेबांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या गेल्या 64 वर्षापासून ज्या भाषेसाठी लोक मागणी करत आहेत, जी खूप उत्कृष्ट अशी भाषा आहे, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. आणि त्या भाषेला दर्जा मिळण्यासाठी कालच घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी मोदी सरकार यांनी ही मागणी आमची मान्य केली आणि तमाम महाराष्ट्रवासियांच्या तर्फे त्याच पद्धतीने माय मराठी सर्व साहित्यिक या सर्वांच्या वतीने मी माननीय मोदी साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आतापर्यंत तमिळ असो, संस्कृत असो, मल्याळम असो, तेलुगू असो, कन्नड आणि ओडिसा या सहा भाषांना हा दर्जा मिळालेला होता. त्यात आता मराठी भाषा, बंगाली भाषा, पाली भाषा, प्राकृत आणि आसामी भाषा या पाच भाषेंचा देखील समावेश झालेला आहे. अशा प्रकारे आपल्या मराठी भाषेला वैशिष्ट्यपूर्ण असा हा दर्जा भारत सरकारतर्फे देण्यात आलेला आहे. आता अभिजात भाषा दर्जा असलेल्या एकूण 11 भाषा मराठीसह आपल्या भारतात झालेल्या आहेत. भाषा प्राचीन आणि अतिशय साहित्याच्या दृष्टीने उत्कृष्ट अशी आपली ही भाषा आहे. 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीचा इतिहास हा आपल्या मराठी भाषेला मिळालेला आहे. गेले अनेक साहित्यिक या आपल्या भाषेसाठी, आपल्या भाषेला समृद्ध करण्यासाठी आपलं साहित्य लिखाण करीत आहेत आणि त्यांच्या मेहनतीचं फळ, सर्व मराठी लोकांची मागणी या सर्वांना न्याय देण्याचं काम माननीय मोदी सरकार आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं केलेलं आहे. आणि अशा या आपल्या भाषेला मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आता आपल्या भाषेतील विद्वानांना दोन राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा दिले जाणार आहेत. भाषेच्या समृद्धीसाठी केंद्र सरकार 250 ते 300 कोटी रुपयांचं अनुदान देत असतं आणि हे सर्व फायदे आपल्या मायबोली मराठी भाषेसाठी मिळणार आहे. म्हणून पुनश्च एकदा मी मोदी सरकार, त्यांचं केंद्रीय मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपलं महायुती सरकार यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा जय श्रीराम.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.